Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जयसिंगपूर रेल्वे स्टेशन लगत असलेले रेल्वे फाटक दिवसातून अनेक वेळा बंद होत असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नियमाप्रमाणे सायरन पूर्ण वाजल्यानंतरच रेल्वे फाटक बंद होणे आवश्यक असताना सायरन सुरू होत असतानाच गेट पाडले जात असल्याच्या तक्रारी वारंवार समोर येत आहे. अशाच एका प्रकारात एका महिलेच्या दुचाकीवर थेट फाकट कोसळल्याने महिला दुचाकीसह खाली पडली. सुदैवाने गंभीर इजा झाली नाही, मात्र ही घटना नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर असल्याचे अधोरेखित करते. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळी रेल्वे येण्यापूर्वी फाटकावर सायरन सुरू झाला, मात्र सायरन बंद होण्यापूर्वीच गेट अचानक खाली पडले. याचवेळी एक महिला मोपेडवरून फाटक ओलांडत असताना तिच्या मोपेडवर गेट पडले आणि ती खाली कोसळली. याच दरम्यान अन्य चार नागरिक आपल्या मोटरसायकलसह फाटकात अडकून राहिले होते. त्यांनी मोठ्या कष्टाने गेट खालून वाहने बाहेर काढली. या घटनेनंतर ओंकार पाटील यांच्यासह नागरिकांनी रेल्वे गेटवरील कर्मचाऱ्याला जाब विचारला असता संबंधित कर्मचाऱ्याने अरेरावीची भाषा वापरत तुमच्यावर गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिली. यासोबतच त्याने नागरिकांशी शिवीगाळही केली. नागरिकांनी यापूर्वीही अशा वारंवार चुका होत असल्याचे, त्यामुळे वाहने अडकत असल्याचे आणि जीवितास धोका निर्माण होत असल्याचे निदर्शनास आणून दिले. सदर कर्मचारी नित्याने नागरिकांशी बेशिस्त वर्णन करत असल्याचा आरोप होत असून त्याच्या विरोधात तात्काळ कारवाई करण्याची मागणी नागरिकांतून जोर धरत आहे. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून रेल्वे प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.